राजीव गांधी भारताच्या प्रगतीतील एक सुवर्ण अध्याय. आपल्या क्रांतिकारी विचाराने आणि सभ्य आचरणाने भारतीयांच्या अंतर्मनात एक हक्काची जागा राजीव गांधी यांनी निर्माण केली. भारतीयांना आभाळा एवढी स्वप्न पाहायला लावणारा, ते पुनरुत्वास नेण्यासाठी झगडणारा पंतप्रधान म्हणजे राजीव गांधी. मानवी कौशल्य आणि तंत्रज्ञानाची सांगड घालून आधुनिक भारताच्या विकासाचा पाया राजीव गांधी यांनी रचला.
गंभीर और कठिन समस्याओं को हमें हल करना है तो सबकी ताकत इसमें लगनी होगी, चाहे वो किसी दल के हों, चाहे देश के किसी हिस्से के हों, चाहे कोई भी भाषा बोलते हों, सबका जोर लगेगा तब ये आंदोलन पूरी तरह से ताकत बना पाएगा।
त्यांनी रचलेला पाया भरभक्कम करून त्यांच्या स्वप्नातील भारत निर्माण करण्यासाठी आज RahulGandhi झटत आहेत, प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. शांती आणि सद्भावनेसाठी आपल्या जीवाची आहुती देणाऱ्या राजीव गांधी यांचा प्रेमाचा आणि सलोख्याचा संदेश घेऊन त्यांचा मुलगा अख्खा भारत पायाखाली घालून आला आहे. वडिलांचे कमी वयात जाणे हे एका अपूर्ण स्वप्नासारखे असते, पण RahulGandhi यांनी मात्र वडिलांचे स्वप्न हेच आपल्या जीवनाचा ध्यास करून घेतला. आपले जीवन भारतीयांसाठी वाहून घेतले. आपल्या महाराष्ट्राशी राजीव गांधी यांचे विशेष नाते आहे. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत मुंबईमध्ये त्यांचा जन्म झाला होता. स्वर्गीय राजीव गांधी यांचे विचार, दूरगामी दृष्टी आणि साधेपणा हा नेहमीच देशाला प्रेरणा देत राहील.